लोकसभा निवडणुकीसाठी शांततेत मतदान पार पाडण्यासाठी पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वाखाली सज्जड आणि तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची प्रक्रिया शांततेत पार पाडून निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार होऊ नये व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी या अनुषंगानं सोलापूर उपविभागीय सोलापूरमधील सोलापूर तालुका मोहोळ, मंद्रुप व कामती या पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चोरून अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमांची माहिती संकलित करून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याकरता विशेष मोहीम राबवण्यात आली होती. यामध्ये ज्या इसमाविरुद्ध दोन गुन्हे दाखल आहेत अशा इसमाविरुद्ध फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे चव्वेचाळीस प्रमाणे तसंच त्याच्याविरुद्ध फौजदारी प्रक्रिया संहिता एकशे सात, एकशे नऊ आणि एकशे दहा प्रमाणे प्रतिबंधात्मक कारवाई करण्याकरता पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी बैठका घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या गेल्या होत्या. त्यामुळं अशा इसमांवर कारवाई करण्यात आली होती. त्याचबरोबर पोलिसांनी चोख बंदोबस्तात कर्तव्य पार पाडल्यामुळे मतदानाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार न होता निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली आहे.